Nature will force you to breathe again.
परंतु नाही, निसर्ग जो आहे तो आपणाला हे करायला कदाचित 30 सेकंद देईल किंवा 60 सेकंद देईल, परंतु त्यानंतर निसर्ग जो आहे तो आपलं काम करणारच, आपल्याला श्वास हा घ्यावाच लागेल.
So the control we have over our body is a bit like the control of a free-range chicken. You know, it can run about here and there a little bit, but there's still a fence around it.
तर आपल्या शरीरावर आपला जो कंट्रोल आहे, आपला जो ताबा आहे तो कसा आहे, तर एखादी कोंबडी जी असते ती तिच्या कुंपणामध्ये जेवढं पळू शकते तेवढाच आपला ताबा आपल्या शरीरावर आहे.
What about your feelings? There are three kinds of feelings. Pleasant feeling, unpleasant feeling, neutral feeling.
तर आपल्या भावनांचं काय, तर तीन प्रकारच्या भावना असतात. एक तर आनंद देणाऱ्या, एक तर दुःख देणाऱ्या किंवा कसलाही निरागस ज्याला म्हणतो आपण, अशा न्यूट्रल फिलिंग असतात.
Can you just say, oh, this is an unpleasant feeling, go away, I don't want you. I want a happy feeling.
तर आपण असं म्हणू शकतो का की ही जी भावना आहे ती दुःखदायी आहे, तर ही नाही पाहिजे मला आणि तू निघून जा.
You cannot, but if you understand the causal process, you can create the causes and conditions for a happy feeling.
तुम्ही ते करू शकत नाही, परंतु तुम्ही जर कार्यकारी भाव काय आहे याचं कारण मीमांसा जर केली तर तुम्ही ते करू शकाल.
What about memory, perception?
आपली जी आठवण आहे त्याच्याबद्दल काय, आपल्याला जे जाणवत आहे त्याच्याबद्दल काय.
I think we all, especially as you get older, we all know we have very little control over our memories.
तर आपण जसजसे वृद्ध होतो त्यावेळेला आपली जी आठवण्याची जी क्षमता आहे त्याच्यावरचा आपला ताबा कमी कमी होत जातो, हे सर्वांना माहीत आहे.
Regarding memory, there's an interesting mental exercise.
एक आठवण जी आहे त्याच्याबद्दल एक मानसिक एक ज्याला म्हणतात प्रक्रिया किंवा एक व्यायाम आहे.
Let's say somebody was to give you a gift. You could go anywhere in the world, your dream destination, 2 tickets, 5-star hotel, spa, anywhere in the world.
तर असं कल्पना करा की कुणीतरी आपल्याला तिकीट दिलेली आहे दोन, आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जगामध्ये कुठल्याही प्रेक्षणीय स्थळाला ज्याचं तुम्ही स्वप्न बघितलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता.
So would you like to go?
तर कुणाला जावंसं वाटणार नाही असं आहे का कुणी यामध्ये?
I think most people probably would like to go.
तर आपणापैकी बहुतेक सगळ्या लोकांना जावंसं वाटेलच.
Free gift, no expense, everything.
आणि हे आपणाला अशी भेट मिळालेली आहे, कुठलाही आपणाला खर्च करायचा नाही.
But let's say we have one example. You go on this dream holiday for 2 weeks, and the one condition is when you come back, all your memories have to disappear, and no mobile phone memories either.
तर एक अट आहे त्याच्यामध्ये की तुम्ही अशा प्रकारे 2 आठवडे सुट्टीवर जा, परंतु तुमची जी काही त्याची आठवण आहे ती पूर्णपणे मिटून जाणार आहे, तुम्हाला काही आठवणार नाही आणि अर्थातच मोबाईल फोन तुमच्याजवळ नाही.
So I think for most people, it's not now so attractive.
तर अनेक लोकांसाठी ही काय फार आकर्षक अशी गोष्ट असणार नाही.
Even though you had 2 weeks of pleasure and relaxation, the fact that you cannot remember it afterwards makes it seem less attractive.
तर जरी तुमच्याकडे 2 आठवड्याचा आनंद आहे, तुमच्याकडे 2 आठवडे तुम्ही शांतपणे राहू शकता, परंतु ही जी अट आहे की त्यातलं तुम्हाला त्यानंतर काहीच आठवणार नाही, त्यामुळं ही गोष्ट एवढी छान असताना देखील ती आकर्षक वाटणार नाही.
But this is just an indication of how much attachment to memory is a part of our identity as human beings.
तर मनुष्याची जी स्मरणशक्ती आहे तर ती मनुष्यासाठी किती महत्वाची आहे, त्याला आपण किती चिटकून बसलेलो असतो हे याच्यावरून दिसत आहे.
What about thinking?
आणि आपली विचार करण्याची जी प्रक्रिया आहे, ती जी शक्ती आहे, त्याच्याबद्दल काय म्हणायचं?
Does thinking belong to you?
तर हे विचार करण्याची जी प्रक्रिया आहे ती आपली आहे का?
Can anybody tell me what they will be thinking in 1 hour's time?
तर आपणापैकी कुणी मला असं सांगू शकेल का की येत्या 1 तासामध्ये ते कुठल्या गोष्टीचा विचार करणार आहे,
Or 1 minute's time?
किंवा येत्या 1 मिनिटामध्ये आपण कुठल्या गोष्टीचा विचार करणार आहोत?
Can you even be sure what your next thought is going to be?
तुम्ही याच्याबद्दल तुम्हाला खात्री आहे का की तुमचा दुसरा विचार कोणता येणार आहे?
So thinking is a natural process.
तर विचार करणं ही देखील एक नैसर्गिक प्रक्रिया आहे.
We are sitting here in this auditorium. It is a testament to the power of human thinking and ingenuity.
तर आपण ह्या सभागृहामध्ये जे बसलेलो आहोत ते आपल्या विचाराची जी शक्ती आहे त्याच्यामुळे इथे आलेलो आहोत.
Thinking is a wonderful servant of the human race.
तर विचार करणं हे एक मनुष्य मात्राचा एक प्रकारे एक आश्चर्यजनक असा सेवक आहे,
But it is a terrible master.
परंतु तो तेवढाच वाईट त्याचा मालक देखील असतो.
And these days, thinking has become our master.
आणि आजकाल असं झालेलं आहे की विचार करण्याची जी आपली शक्ती आहे तिनेच जसं काय आपल्यावर राज्य ती गाजवते आहे, आपलं मालक झालेलं आहे.
People dread having no thinking in their mind.
लोकांना जर आपल्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा विचार नसेल तर त्यांना असं भयानक ती गोष्ट वाटते, भयावह गोष्ट वाटते.
And so the amount of thinking that we need every day to perform our duties, do our work, our studies, or whatever it might be, the sort of thinking that is of benefit to you in your life would probably take up just a few minutes of every day.
तर दैनंदिन जीवनामध्ये आपणाला ज्या काही गोष्टी करायच्या असतात, भौतिक गोष्टी जे आपले जे कार्य असतात, त्यासाठी लागणारी जी विचाराची प्रक्रिया आहे तिला फक्त काही मिनिट लागतील.
Maybe for some people it would be an hour or two, depending on their career.
पण काही लोकांसाठी कदाचित एखादा तास लागेल, त्यांचं ते कुठल्या क्षेत्रामध्ये आहे त्याच्यावर.
So we spend the rest of the day trying to fill the mind with every kind of junk thought, which is of no benefit to us and often is a cause of unnecessary suffering.
तर दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या विचाराला सोडून आपण बाकीचे जे